नमस्कार, चातुर्मास चालू झालाय. काही जण कांदा लसूण वगैरे काहीच खात नाही आणि कुठला चाट पदार्थ खायचा म्हणला की त्यावर कांदा येणारच. चला तर मग घरच्या घरी कुठला चाट पदार्थ आज आपण करतोय ते बघूयात. इथेही मी मुगाची डाळ तीन ते चार तास भिजत ठेवली होती. अगदी एक तास भिजत ठेवली तरी चालेल. या वाटीने मी अडीच वाटी डाळ घेतली होती. आता आपण या डाळीतलं पाणी वेगळं करून घेऊयात. हे जे गाळून घेतलेलं पाणी आहे ते आपल्याला recipe साठी लागणार नाही आहे, त्यामुळे शक्यतो मी असं पाणी झाडांनाच घालते. आता आपण ही डाळ मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. खूप बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला आणि पाणी शक्यतो वापरायचंच नाही आहे. यामध्ये आता थोडंसं मीठ घालूयात आणि ही डाळ बारीक करून घेऊयात. या मिक्सरमध्येच आपण मिरची आणि आलं देखील घालून बारीक अशी पेस्ट करून घेऊ शकतो, पण आज मी इथं आलं आणि मिरची दोन्ही पण वापरणार नाही आहे. आता ही बारीक केलेली पेस्ट हे बघा, तुम्ही बघू शकता किती मऊ झालेली आहे डाळ आपली. आता ही आपण परातीमध्ये काढून घेऊयात. इथे आज या recipe मध्ये मी तिखट किंवा मिरची कुठलाही प्रकार वापरलेला नाही आहे, अगदी मिठाच्याच पुऱ्या करणार आहोत आपण. तर सुरुवातीला चवीनुसार मीठ घातलेलं आहे. थोडंसं मीठ आपण ऑलरेडी मिक्सरमध्ये पेस्ट बारीक करताना घातलेलं होतं. जिरे आणि ओवा हातावर चोळून घालायचे. या स्टेजवर तुम्ही लाल तिखट किंवा हिरवी मिरची देखील घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून आपण यामध्ये गव्हाचं पीठ घालणार आहोत. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदा देखील वापरू शकता. सुरुवातीला एकच वाटी गव्हाचं पीठ मी इथं घातलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तसं आपण यामध्ये पीठ घालणार आहोत पुन्हा एकदा. आता आपण यामध्ये गरम तेल घालणार आहोत. त्यालाच आपण मोहन देखील म्हणतो. साधारण दोन चमचे मोहन इथं मी घातलेलं आहे, त्यामुळे असं पुऱ्या खुसखुशीत होतात, पण खूप जास्त प्रमाण तेलाचं घालायचं नाही आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मी इथं एक वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तर एकूण मला तीन वाटी गव्हाचं पीठ इथं लागलेलं आहे कणिक मळण्यासाठी. तर ही कणिक मळण्यासाठी आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे आणि रोजची आपण कणिक कशी मळतो तशीच आपण ही कणिक मळून घेतलेली आहे. आता आपण ही थोडीशी बाजूला ठेवूयात दहा मिनटं. थोडेसे मोठे मोठे गोळे करूनच आपण याची पोळी लाटून घेणार आहोत. छान असं दोन्ही बाजूनी पीठ लावायचं आहे आणि आपण पोळी जशी लाटतो तशीच, पण थोडंसं पातळ लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पुऱ्या खुसखुशीत होतील. मोठ्या मोठ्या पोळ्या लाटून घ्यायच्यात आता. हे बघा, अशा प्रकारे मोठी पोळी मी इथं लाटून घेतलेली आहे आणि आपण ह्याला आता गोल गोल पुऱ्या करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता याची जाडी वगैरे खूप जाडसर पण नाही ठेवायची आहे, छान अशी पातळ लाटलेली आहे पुरी. आणि आपण ह्याला काट्या चमच्यानी मध्ये मध्ये होल करणार आहोत, जेणेकरून पुरी तेलामध्ये टाकल्यावर फुगणार नाही, कारण आपल्याला पुरी चाट करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे तेल गरम झालेलं आहे आणि व्यवस्थित आपण ह्या पुऱ्या तेलामध्ये कुरकुरीत अशा तळून घेऊयात. तेल गरम झालं की आपण गॅस बारीक करणार आहोत आणि बारीक गॅसवरच हे दोन्ही बाजूनी असं लालसर असं तळून घ्यायचं आहे. मुगाची डाळ आणि गव्हाचं पीठ वापरून हेल्दी अशा आपल्या पुऱ्या तयार आहेत.
या मिठाच्या पुऱ्या आपण इतर वेळी देखील खाऊ शकतो, तर नक्कीच ट्राय करून बघा. आता मी सर्व पुऱ्या तळून घेते. तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशा कुरकुरीत आपल्या पुऱ्या तयार आहेत. तर इथं मी चाटसाठी जे सामान लागतं ते सर्व ऑलरेडी घेतलेलं आहे. आता आपण पाच सहा पुऱ्या प्लेटमध्ये घेऊयात. चातुर्मासामधला आपण चाट प्रकार बघतोय, त्यामुळे इथं मी कांदा वापरणार नाही अजिबात. टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपण घालूयात. त्यानंतर हे फरसाण वापरते मी इथे, थोडीशी खारी बुंदी, थोडीशी शेव, डाळिंब अवेलेबल होतं त्यामुळे मी ते इथं घातलेलं आहे, ते स्किप केलं तरी चालेल. चिंचेचा कोळ करण्यासाठी इथं मी चिंच गरम पाण्यामध्ये व्यवस्थित उकळून घेतली होती. त्यानंतर त्यामध्ये गूळ, तिखट आणि मीठ घालून ती मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे पेस्ट आणि थोडीशी पुदिन्याची चटणी देखील घातलेली आहे. तर आपलं हे पुरी चाट तयार आहे. तुमच्याकडे याला काय म्हणतात, Shevpuri का पुरी चाट, ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला दही आवडत असेल तर तेही यावर घातलं तरी चालेल.
चला तर मग माझी कन्या आता काय फीडबॅक देते ते बघूया.
K.
हा, कसं झालं ओजस्वी?
K.
आवडलं तुला?
K.